ऊन चांगलंच तापायला लागलेलं आहे. तर उन्हाळा सुरू झाला ना की आपण थंड असे पेय करत असतो, ज्याच्यामध्ये आपण ताक करतो, आंबील करतो, वेगवेगळे सलाद बनवतो. आज मी तुम्हाला ना हाय protein आणि फायबरने युक्त असं एक सलाद सांगणार आहे, जे तुम्ही डाएटवर असाल ना तरीसुद्धा खाऊ शकता, म्हणजे करू शकता. त्याच्यासाठी करायचं असं आहे की मी इथे एक तीन मोठे चमचे दही घेतलं आहे. दही छान फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, एवढीच पातळ हवी आहे, खूप पातळ नाही करायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घातली आहे थोडीशी साखर. जर दही आंबट असेल तर, नाही घातलं तरीही चालतं. चाट मसाला, जिरेपूड घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार. ह्याच्यामध्ये मी गाजर, काकडी आणि बीटरूट किसून घेतलेलं आहे. तुम्ही आवडत असेल तर कांद्याचा वापर पण करू शकता. इथे मी थोडेसे मखाणे घेतले, ह्याला ड्राय रोस्ट करून घेणार आहे, हाताने असं फुटेस्तोवर, थोडेसे ते क्रंची होईस्तोवर. त्याच्यानंतर आपण हे मखाण्यामध्ये घालणार आहे. आता हा मखाणा ना जेव्हा तुम्ही जेवायला घ्याल, सर्व कराल ना, तेव्हा हे वरून मखाणे घालून सर्व करा, म्हणजे छान कुरकुरीत लागतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.